चला, नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आपल्या या 26 नोव्हेंबरच्या आजच्या या चालू घडामोडीच्या लाईव्ह सेशनमध्ये. बघा, कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्यासाठी तुम्हाला करंट अफेअर जे आहे तर ते फार महत्त्वाचं आहे. आणि खास विद्यार्थ्याच्या आग्रहास्तव आपण करंट अफेअर ही जी सिरीज आहे तर ही डेलीसाठी सुरू केलेली आहे. अगदी 20 मिनिटाचं करंट अफेअर, किती? 20 मिनिटाचं. आता लाईव्हमध्ये असताना तुम्हाला 1.5x वरती पाहता येणार नाही, पण तुम्हाला हे 20 मिनिटाचा व्हिडिओ 1.5x वरती पाहिला तर अगदी एक 10 ते 12 मिनिटात आणि 5 मिनिटाच्या आपल्या नोट्स ज्या आहेत तर त्या वाचायच्या. नोट्स कुठं भेटतील तुम्हाला? नोट्स आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आहे आणि नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त किती? 49 रुपयात मिळतात सगळ्या. ठीक आहे, 49 रुपयात तुम्हाला इंग्लिश ग्रामर, मराठी, अर्थशास्त्र, GK, GS सगळं सगळं काही मिळतं. आणि आपलं जे महावृत्त मासिक जे आहे, डेली नोट्स आणि डेली व्हिडिओ जे आहे तर ते तुम्हाला मिळेल, ते फक्त आणि फक्त किती? 49 रुपीजमध्येच मिळणार आहे. तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा, ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला हे सगळं काही एकाच ठिकाणी मिळणार आहे. 10 मिनिटाचा व्हिडिओ, 5 मिनिटाचे आपले PDF, 15-20 मिनिटाच्या वरती यायचं नाही, 5 ते 7 मार्क आपले आरामशीर घेऊन जाणार आहोत आपण. वर्षभराच्या जवळपास 1000 ज्या चालू घडामोडी आहेत तर त्या आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. चला तर आता आजच्या ज्या चालू घडामोडी आहेत तर त्यामध्ये आपण विशेष करून पाहणार आहोत. बघा, धर्मेंद्र यांचे 89व्या वर्षी निधन. धर्मेंद्र देओल जे आहे तर त्यांचं काय झालेलं आहे? निधन झालेलं आहे. भारतीय चित्रपटसृष्टीच्या सुवर्ण काळातील एक आदर्श आणि he man of Bollywood म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचे 89व्या वर्षी निधन झालेले आहे. कधी झालेलं आहे म्हणजे केव्हा झालेलं आहे? 89व्या वर्षी झालेलं आहे. त्यांच्या निधनाने देओल कुटुंबासह संपूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीला दुःख झालेलं आहे. धर्मेंद्र हे केवळ एक अभिनेते नव्हते तर भारतीय चित्रपटसृष्टीतील एक शक्ती, साधेपणा आणि करिश्माचे ते प्रतीक होते. त्यांचा जन्म 8 डिसेंबर 1935ला पंजाबमधील लुधियाना येथे झाला. त्यांचा जन्म कुठे झाला? लुधियाना, पंजाब लुधियानामध्ये झालेला आहे आणि 1935ला 8 डिसेंबरला त्यांचा जन्म झालेला आहे. आणि त्यांचे खरे नाव धर्मेंद्र केवल कृष्ण देओल होते आणि ते एका साध्या कुटुंबातील शेतकरी होते. आता हे एवढं समाजशील व्यक्तिमत्व आहे आणि यावरती लगेचच प्रश्न येऊ शकतील नजीकच्या यामध्ये थोडासा डाऊट आहे. शासन जे आहे, महाराष्ट्र शासन जे आहे ना, तर ते विशेष करून महाराष्ट्रातील व्यक्ती असतील आणि ज्यांचं सामाजिक प्रबोधनामध्ये विशेष काम असेल तर त्यांच्या अवतीभोवती प्रश्न जे आहेत तर ते जास्त विचारलेले दिसतात. म्हणजे असं नाही की हे इम्पॉर्टंट नाही आहे, हे इम्पॉर्टंट आहे, पण ज्यावेळेस तुम्हाला अभ्यास करायचा आहे ना तर तो एका वेगळ्या अँगलने, दृष्टिकोनाने तुम्हाला नेहमी करायचा आहे. आणि म्हणजे तुम्हाला काय करायचं, किती वेळ करायचं, कसं करायचं हे देखील तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, चला पुढची जी चालू घडामोड आहे ती आहे भारताने 2025चा पहिला अंध महिला T20 विश्वचषक जिंकलेला आहे. ही इम्पॉर्टंट चालू घडामोड आहे. म्हणजे अंध महिलांचा जो विश्वचषक झालेला आहे तर तो कोणी जिंकलेला आहे? हा भारताने जिंकलेला आहे आणि हा पहिलाच विश्वचषक होता. ठीक आहे, तर त्यामुळे महिला विषयक जे कोणतं डिपार्टमेंट असेल, जसं की WCD असेल, ICDS असेल, तर या डिपार्टमेंटच्या परीक्षा असतील तर त्यामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला जाणीवपूर्वक विचारल्या जाऊ शकतात. आता बघा, <clears throat> 23 November 2025 रोजी श्रीलंकेतील कोलंबो येथे पी सारा ओव्हल येथे झालेल्या पहिल्या अंध महिला T20 विश्वचषक स्पर्धेत भारताने इतिहास रचला आणि अंतिम सामन्यात नेपाळला 7 विकेट्सने हरून भारताने ही कामगिरी केलेली आहे. म्हणजे अंतिम सामन्यामध्ये नेपाळ हा भारताच्या विरोधात होता. ठीक आहे, हा विजय केवळ भारताच्या क्रीडा दृष्टिकोनाच्या उत्कृष्टतेचे प्रतीक नाही तर अपंगत्वाच्या खेळामध्ये भारताचे नेतृत्व देखील प्रतिबिंबित करतो. म्हणजे जे आपले डिसेबिलिटीची जी टीम आहे, म्हणजे जे डिसेबल लोक आहेत ते देखील आयुष्यात काही ना काही चांगलं करू शकतात, हा एक प्रबळ आत्मविश्वास देण्यासाठी ही जी चालू घडामोड आहे तर ही महत्त्वाची मानली जाते. नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम भारताने गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता आणि तो अत्यंत यशस्वी ठरला. अगोदर बॉलिंग केली आणि नंतर महिलांनी हा जो पहिला जो विश्वचषक आहे अंध तो जिंकलेला आहे. तिसरी घडामोड अतिशय इम्पॉर्टंट आहे, कोप 30. आता लक्ष द्या, हे कोप म्हणजे काय हे सगळ्यात आईला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, कोप 30 भारताने समतापूर्ण हवामान कृतीसाठी वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. आता कोप 30 काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. हळूहळू सगळं काय सांगतो. संयुक्त राष्ट्रांच्या हवामान बदल फ्रेमवर्क कॉन्व्हेन्शनमध्ये UNFCCCच्या पक्षांनी ही पक्षांची 30वी परिषद कोप 30 ही काय आहे, 30वी परिषद झालेली आहे. 200 देश या संघटनेमध्ये आहेत. 10 ते 21 नोव्हेंबर 2025 दरम्यान ब्राझीलमधील बेलम येथे आयोजित करण्यात आली होती. ही परिषद जागतिक हवामान धोरणासाठी एक ऐतिहासिक वळण ठरली आहे, ज्यामध्ये हवामान, वित्त, न्याय, संक्रमण, व्यापार नेतृत्वाखाली इतर चर्चा झालेली आहे. <coughs> आता ही कोप 30 म्हणजे काय आहे ते सोप्या भाषेत समजून घ्या. कोप 30 म्हणजे काय की कॉन्फरन्स ऑफ पार्टीज. हे काय आहे? कॉन्फरन्स ऑफ पार्टीज म्हणतात याला. काय म्हणतात? Conference of parties. याच्यामध्ये 200 देश सहभागी आहे आणि हे कोप 30 काय, 30 काय आहे, ही बैठक कितवी आहे? 30वी आहे, म्हणून कोप 30 याला नाव आलेलं आहे. कॉन्फरन्स ऑफ पार्टीज ही काय आहे? संयुक्त राष्ट्रांची हे जे पृथ्वीच्या हे जे क्लायमेट चेंज होतं, हवामानात जे बदल होतात ना, तर याची ही जागतिक बैठक आहे. ठीक आहे, म्हणजे आता क्लायमेट जे आहे तर ते जास्त वाढत आहे. ठीक आहे, आणि जो बर्फ जो आहे तर तो वितळतोय. दरवर्षी काय करतात की 200 देश एकत्र येऊन हवामान बदल, क्लायमेट चेंज यावरती काय करतात की ते बैठका घेतात आणि काही ना काही निर्णय घेतात.
ठीक आहे, तर COP 30 conference of parties 30 he meeting आहे, पुढच्या वर्षी होणार किंवा पुढच्या वेळेस ज्यावेळेस होणार तर ती COP 31 असेल. ठीक आहे, आणि ही कुठे होणार ते पुढचं ठरेल, पण आता COP 30 ही 2025 मध्ये झालेली आहे आणि ही बेलम ब्राझीलमध्ये ही काय झालेली आहे, ब्राझीलमधील बेलम येथे आयोजित करण्यात आलेली होती. ठीक आहे, आणि COP 30 मध्ये काय चर्चा होत असते किंवा काय झालेली आहे? COP 30 मध्ये खालील मुद्द्यावर चर्चा झालेली आहे. कोणकोणते बघा, नंबर 1, पृथ्वीचं तापमान वाढवण्यासाठी काय काय उपाय करणार आहे. तापमान वाढवण्यासाठी नाही, तापमान कमी करण्यासाठी. पृथ्वीचं तापमान जे आहे तर ते जास्त वाढत आहे, हा थंड ग्रह राहावा याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल ते पाहिलेलं आहे. Then प्रदूषण आणि ग्रीन हाऊस गॅस जो आहे तर तो कमी करण्यावरती या कॉन्फरन्सचं एक उद्दिष्ट असतं. प्रदूषण करणाऱ्या देशांसाठी जे आहेत ना तर ते कठोर नियम लावले जातात. Then गरीब आणि विकसनशील देशांना जे आहे ना तर ते आर्थिक मदत करण्याचं देखील लक्ष असतं. जवळपास 200 देश यामध्ये आहे. आणि सोलर एनर्जी असेल, विंड एनर्जी असेल तर यांचा आपण जास्त एन्फोर्समेंट कसं करू शकतो याच्याबद्दल आराखडे बैठक चर्चा होत असतात. तसंच जंगल वाचवणं, पाणी आणि पर्यावरणाचे संरक्षण करणं याच्याविषयी काय आहे की करार होतात. आणि हे महत्त्वाचं काय आहे, ही COP 30 महत्त्वाची काय आहे, कारण की आता पृथ्वीचं तापमान वेगानं वाढत आहे, क्लायमेट वाढत आहे, पूर येतात, दुष्काळ येतात, चक्रीवादळ येतात आणि जंगलं नष्ट होत आहे आणि पाण्याची ही जी टंचाई आहे ना तर ही गंभीर होणार आहे. ठीक आहे, म्हणजे COP 30चे हे जे निर्णय आहे आता झालेले ब्राझीलमधील बेलममध्ये, हे जगाच्या भविष्यावरती थेट परिणाम करणारे आहे. आणि या COP 30मध्ये सर्व देशांचे प्रतिनिधी असतात, इथे सायंटिस्ट असतात, पर्यावरणाचे मंत्री असतात, पर्यावरणाचे नेते असतात, वेगवेगळ्या NGO असतात आणि पर्यावरणाचे जे मित्र आहेत, पर्यावरण तज्ज्ञ आहे, पर्यावरण शास्त्रज्ञ आहे, तर हे देखील यामध्ये सगळे असतात. म्हणजे पृथ्वी वाचवण्यासाठी ही देशांची 200 देशांची एक मोठी जागतिक बैठक आहे. आणि इथे काय होतं की हवामान बदल जे आहे तर याविषयी चर्चा केली जाते, करार केले जातात आणि विशेष करून बाकीचे काही उपाय जे आहेत तर ते ठरवले जात असतात. तर अशा पद्धतीची ही COP 30 बैठक जी आहे ही जागतिक हवामान धोरणासाठी ही जी बैठक आहे तर ती ब्राझील बेलममध्ये काय केलेली होती, आयोजित केली होती COP 30. चला, पुढची जी चालू घडामोड आहे ती आहे जम्मू आणि काश्मीरमध्ये पहिल्यांदा चुनखडीच्या बॉक्सचा लिलाव होणार. बघा आता जम्मू काश्मीर जे आहे तर तो काय आहे की म्हणजे डोंगराळ प्रदेश आहे, डोंगर दऱ्यांचा मोठमोठाले उंच पहाड आणि मोठमोठाले जंगल देखील आहेत. ठीक आहे, तर अशामध्ये डोंगरामध्ये जो खडक आढळतो तर त्यामध्ये काही चुनखडक देखील आढळलेले आहेत. म्हणजे चुनखडक जे आहे तर त्यांचा लिलाव केला जाणार आहे. म्हणजे तिथे आता कुणीही व्यापारी असेल किंवा कुणीही असतील तर ते काय करू शकतात की या चुनखडकसाठी काय करू शकतात की बोली लावून ते विकत घेऊ शकतात. जम्मू काश्मीरमधील खनिज विकासाच्या विकासाला एक नवीन दिशा देण्याच्या उद्देशाने चुनखडीच्या बॉक्सचा पहिला लिलाव 24 नोव्हेंबर 2024-25 रोजी होत आहे. हा ऐतिहासिक कार्यक्रम जम्मूमधील कन्व्हेन्शन सेंटर, कॅनल रोड येथे होणार आहे, ज्यामध्ये केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री किशन रेड्डी, मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि उपमुख्यमंत्री सुरेंद्र चौधरी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. जम्मू काश्मीरच्या खाणी क्षेत्रातील पारदर्शकता, स्पर्धा आणि खाजगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे मानले जाते. म्हणजे आता जे जम्मू काश्मीरमध्ये हे भारतानं जे 370 कलम हटवलेलं आहे आणि तिथलं जे नैसर्गिक खनिज जे आहे तर याच्यावरती संशोधन करून भारताच्या विकासासाठी कशा पद्धतीने जम्मू काश्मीर हातभार लावू शकतं याच्यासाठी सरकारनं प्रयत्न केले आणि त्यातून पहिल्यांदाच हे जे जम्मू काश्मीरमध्ये जे चुनखडक आढळतात तर यांची लिलाव होणार आहे, यांची बोली प्रक्रिया होणार आहे. म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये आणखी भांडवलदार, गुंतवणूकदार जे आहेत तर ते येतील, वाढतील, व्यापार वाढेल आणि पैशाचा जो ओघ आहे जम्मू काश्मीरमध्ये वाढेल आणि विकासाचं हा एक रूप घेऊ शकतो तो. तर अशा पद्धतीची ही एक चालू घडामोड होती आणि यामध्ये किशन रेड्डी, खान मंत्री आणि ओमर अब्दुल्ला हे देखील यामध्ये होते. आता नेक्स्ट, कलम 240 ज्याच्या कक्षेत केंद्र सरकार चंदीगड आणू इच्छिते. आता यामध्ये कलम 240 काय आहे हे समजायचं आहे आणि सरकार चंदीगडला 240च्या अंडर कसं आणू शकतं ते देखील आपल्याला समजून घ्यायचं आहे. म्हणजे काय, चंदीगडचा जो ताबा आहे ना तर तो सध्या पंजाबकडे आहे आणि पंजाबच्या राज्यपालांकडून तिथला जो कारभार आहे तर तो चालवला जातो. तिथे विधानसभा वगैरे असं काही नाही आहे. तर मग तिथे राष्ट्रपती राजवट जी आहे तर ती लागू व्हायला पाहिजे. यासाठी थेट केंद्र सरकारकडे हा पंजाबचा जो चंदीगडचा भाग आहे तर तो जायला पाहिजे. याच्यासाठी हे कलम 240 जे आहे तर हे रद्द करणे आहे. भारत सरकारच्या नोव्हेंबर 2025 मधील संविधान 131वी दुरुस्ती विधेयक 2025 सादर करण्याची तयारी करत आहे. ठीक आहे, संविधान दुरुस्ती 131वी आता होणार आहे लवकरच. ठीक आहे, तर विधेयक 2025 मध्ये सादर करण्याची तयारी होत आहे, ज्यामध्ये चंदीगड केंद्रशासित प्रदेशाला संविधानाच्या कलम 240 अंतर्गत आणण्याचा प्रस्ताव आहे. 240 हे रद्द नाही तर 240च्या अंतर्गत आणण्याचा प्रस्ताव आहे. काय, 240च्या आणण्याचा प्रस्ताव आहे. या दुरुस्तीनंतर चंदीगडचे प्रशासकीय नियंत्रण पंजाबच्या राज्यपालाकडून भारताच्या राष्ट्रपतीकडे जाईल. या बदलामुळे चंदीगड, अंदमान आणि निकोबार बेटे, लक्षद्वीप, दादर आणि नगर हवेली, दमन दीव यांच्यासारख्या स्वतःच्या विधानसभा नसलेल्या केंद्रशासित प्रदेशाच्या श्रेणीत येईल. म्हणजे काय, चंदीगडचा जो ताबा आहे तो पंजाब राज्यपालांकडून काढून थेट केंद्र सरकारकडे द्यायचा आहे. म्हणजे काय की चंदीगडला आता केंद्रशासित प्रदेशप्रमाणे ट्रीट केलं जाणार आहे आणि थेट दिल्लीतील केंद्र सरकारकडून त्यांना चालवलं जाणार आहे. म्हणजे आतापर्यंत चंदीगडचं जे नियंत्रण होतं ते राज्यपालाकडे होते आणि ही जी 131वी जी घटना दुरुस्ती होणार आहे तर चंदीगडचे प्रशासन जे आहे तर ते भारताच्या राष्ट्रपतीकडे किंवा केंद्र सरकारकडे जाईल. आणि हा बदल काय दर्शवतो म्हणजे बा आता चंदीगड आता अंदमान निकोबार, लक्षद्वीप, दादरा नगर हवेली, दीव दमन यांच्यासारख्या यांना स्वतःची विधानसभा नाही आहे. ठीक आहे, हे डायरेक्ट केंद्रशासित प्रदेश आहे, तिथं शासन कोणाचं आहे, केंद्राचं आहे, राष्ट्रपती राजवट लागू असते. आणि 240 कलम म्हणजे काय आहे बघा, 240 कलम काय आहे ते एकदा समजून घ्या. 240 कलम म्हणजे काय की ज्या प्रदेशाकडे स्वतःची विधानसभा नसते, म्हणजे आमदार खासदार नसतात, तर त्यांची नियम प्रशासन आणि कायदे जे आहे ना तर हे डायरेक्टली थेट राष्ट्रपती ठरवू शकतात आणि हे कलम 240 सांगत असतात. म्हणून चंदीगडला 200 कलम कोणत्या 240 मध्ये आणल्यानंतर चंदीगडमध्ये केंद्र सरकारकडून डायरेक्टली प्रशासकीय व्यवहार जो आहे, कारभार जो आहे तर तो चालवला जाणार आहे. ठीक आहे, आणि भारत सरकार 131वी संविधान दुरुस्ती आणणार आहे आणि या दुरुस्तीमध्ये 240 कलमान्वये हे अंतर्गत काय करणार आहेत की चंदीगडला पंजाब सरकारकडून त्याचं काढून घेऊन नंतर त्याला कुठे याच्याकडे दिलं जाणार आहे, केंद्रशासित प्रदेशामध्ये. ठीक आहे, चला पुढची जी चालू घडामोड आहे तर ती पाहूया. भारत, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडाने ACITI भागीदारी सुरू केलेली आहे. Bharat, Australia, Canada, Australia Canada India technological investment अशी काहीतरी ही भागीदारी आहे. ठीक आहे, तर भारत, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा या देशामध्ये सरकारच्या 22 november 2025 रोजी ऐतिहासिक ऑस्ट्रेलिया कॅनडा भारत तंत्रज्ञान आणि नवोन्मेष ACITI भागीदारी सुरू झाली आहे. या त्रिपक्षीय उपक्रमाचे प्राथमिक उद्दिष्ट गंभीर आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात सहकार्याला प्रोत्साहन देणे. म्हणजे एक या तिन्ही देशामध्ये भारत, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा यामध्ये जे काही सॉफ्टवेअर म्हणा किंवा टेक्नॉलॉजिकल जे ॲडव्हान्समेंट होतील तर ते एक दुसऱ्यासोबत शेअर केलं जाईल. ACITI Australia Canada India technology and innovation partnership असं ह्या भागीदारीचं नाव आहे आणि ही 22 नोव्हेंबर 2025 पासून झालेली आहे. आणि ही भागीदारी का केली बघा, या तिन्ही देशांनी ठरवलेलं आहे. कोणकोणत्या? ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि इंडिया. तिन्ही देशांनी ठरवलं की जे काही नवीन शोध लागतील, नवीन कल्पना असतील, इनोव्हेशन असतील, हे काय करायचं आहे की आपल्या तिघांच्याही सुरक्षित भविष्यासाठी एकत्र येऊन काम करायचं आहे. आणि यामध्ये मुख्य लक्ष काय आहे की नवीन टेक्नॉलॉजी विकसित करणे, नवीन सायंटिफिक रिसर्च जे आहेत तर त्यावरती विशेष करून फोकस करणे, रिसर्च वाढवणे, उद्योगांसाठी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जी आहे तर ती तयार करणे आणि एक सिक्युअर, स्टेबल आणि आत्मनिर्भर जे भविष्य जे आहे तर ते तयार झालं पाहिजे.
म्हणजे मूळ मुद्दा काय आहे की तिन्ही देशामध्ये तंत्रज्ञानाचं सहकार्य जे आहे तर ते वाढवणार आहे. हेल्थ असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, then industrial revolution असेल, तर सगळ्यांकडे काय करणार की सगळे आपला जो नॉलेज आहे तर तो शेअर करणार आणि नवीन शोध, संशोधन, नवउद्योग यांना जे आहे तर ते प्रोत्साहन मिळणार. सायबर सुरक्षा असेल, संरक्षण असेल, ठीक आहे, सेफ्टी, सिक्युरिटी, सायबर वगैरे जे आहे तर ते सुरक्षा करणे, म्हणजे भविष्यातील ज्या तांत्रिक योजना ज्या आहेत, टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट ज्या आहे, तर त्या योजना एकत्र येऊन काम करणं हे यांचा मुख्य उद्देश आहे. व्हिडिओ आवडतोय का? चालू घडामोडी रोज घेणार आहेत का हर्षवर्धन? हो बिलकुल. चालू घडामोडी ज्या आहेत ना तर त्या आपल्या दररोज असणार आहे आणि या ज्या नोट्स आहेत या नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहेत. या नोट्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी आहेत, प्लस तुम्हाला PYQ देखील आहे, म्हणजे PYQ तर नाही म्हणता येणार पण क्वेश्चन्स आहेत, ठीक आहे, आणि वन लाईनर देखील आहे. इतक्या पॉवरफुल अशा या नोट्स ज्या आहेत तर त्या बनवलेल्या आहेत. चला पुढची जी चालू घडामोड आहे ती आहे राष्ट्रीय दूध दिन. भारतात दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय दूध दिन साजरा केला जातो. हा देश भारताच्या श्वेतक्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाणार आहे. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर हा काय आहे की जागतिक दूध दिन आहे. काय आहे? जागतिक नाही, या राष्ट्रीय दूध दिन, सॉरी I apologise, हा राष्ट्रीय दूध दिन आहे. आणि जे दूध क्रांतीचे जे <coughs> जनक आहेत डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या जयंतीनिमित्त हा साजरा केला जातो. दूध आणि दुग्धजन्य पदार्थाचे महत्त्व अधोरेखित करणे, भारताला जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनवण्यात योगदान देणाऱ्या शेतकरी सहकारी संस्था आणि शास्त्रज्ञांना सन्मान हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. हा दिवस पहिल्यांदा 2014 मध्ये इंडियन डेअरी असोसिएशनने साजरा केला होता. इंडियन डेअरी असोसिएशनने 2014 पासून 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे तर हा राष्ट्रीय दूध दिन म्हणून काय केला होता, साजरा केला होता. बघा आता यामध्ये काही म्हणजे प्रश्न घेऊयात. 2025चा अंध महिला T20 विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताने कोणत्या देशाचा पराभव केला? बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, नेपाळ. तर यापैकी उत्तर काय आहे? नेपाळ आहे. ठीक आहे. 23 november 2025 रोजी नेपाळ विरुद्ध काय केलं होतं की भारताने अगोदर गोलंदाजी घेतली होती आणि नंतर मग फलंदाजी करून मॅच जिंकला होता. कोप 30 कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? 2025 मध्ये जी कोप 30 झालेली आहे. ठीक आहे. 1995ला कोप म्हणजे या कोपची काय झाली होती की स्थापना झाली होती. आता 30वी ही काय आहे बैठक आहे. तर ही कुठे? ब्राझीलमधील बेलम, या शहरामध्ये ही आयोजित करण्यात आली होती. चुनखडीचा वापर प्रामुख्याने कोणत्या उद्योगात केला जातो? चुनखडीची जे लिलाव आहे जम्मू काश्मीरमध्ये होणार आहे, ठीक आहे, तर त्यामुळे चुनखडी जे आहे तर ती कोणत्या उद्योगात वापरली जाते? कापड उद्योगात वापरली जाते, इलेक्ट्रॉनिक उद्योगात वापरली जाते, सिमेंट आणि बांधकाम की अन्न प्रक्रिया उद्योगात? तर याचं उत्तर आहे सिमेंट आणि बांधकाम उद्योगामध्ये चुनखडीचा उपयोग केला जातो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, कलम 240 राष्ट्रपतींना कोणत्या प्रकारचे अधिकार देतात? संसदेचे विसर्जन करण्याचे, केंद्रशासित प्रदेशासाठी नवीन नियम करण्याचे, राज्याची पुनर्रचना आणि न्यायपालिकेतील नियुक्ती. तर कुठल्या आहे? तर केंद्रशासित प्रदेशासाठी नियम तयार करणे. कलम 240 हा काय सांगतो की केंद्रशासित प्रदेशासाठी केंद्र सरकार असेल किंवा राष्ट्रपती असेल तर ते काय करू शकतात की तिथे कायदे तयार करू शकतात. आणि 2025 मध्ये संविधान सुधारणा होणार आहे, कितवी? 131वी. तर त्यामध्ये 224 अंतर्गत चंदीगड जे आहे तर ते केंद्र प्रदेशाच्या अंतर्गत येणार आहे. ऑस्ट्रेलिया, कॅनडा, भारत तंत्रज्ञान ACITI भागीदारीची घोषणा कोणत्या तारखेला करण्यात आली? 22 ऑक्टोबर, 25 नोव्हेंबर, 22 नोव्हेंबर का 22 नोव्हेंबर 2024? तर कधी? 22 नोव्हेंबर 2025 ला ही ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि इंडियाची काय झालेली आहे? टेक्नॉलॉजिकल ही पार्टनरशिप झालेली आहे. ठीक आहे. 2025 मध्ये जोहान्सबर्ग येथे झालेल्या G20 शिखर परिषदेत कोणत्या संघटनेचा G20चा कायमस्वरूपी सदस्य म्हणून समावेश करण्यात आलेला आहे? आफ्रिकन संघ, आसियान, युरोपियन संघ की सार्क? तर यामध्ये काय आहे? आफ्रिका संघ आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी कोणत्या दिवशी राष्ट्रीय दूध दिन साजरा केला जातो? राष्ट्रीय दूध दिन कधी साजरा केला जातो? 14 नोव्हेंबर, 26 जानेवारी, 8 डिसेंबर की 26 नोव्हेंबर? आजचा दिवस कोणता आहे? 26 नोव्हेंबर आहे. आणि 26 नोव्हेंबर हा काय आहे? राष्ट्रीय दूध दिन आहे. ठीक आहे. चला आता हे जे पुढचे जे वन लाईनर आहेत तर हे मी काही घेत नाही, कारण हे वन लाईनर जे आहेत तर ते तुम्हाला नोट्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे की बघायचे आहेत आणि त्याचा अभ्यास करायचा आहे. खूप झालं ना, 20 मिनिटं खूप झालं, म्हणजे 15 ते 20 मिनिट आपला 1.5x वरती जर व्हिडिओ पाहिला आणि या नोट्स तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये मिळणारच आहे. ठीक आहे. फक्त 49 रुपये तुम्हाला 10,000 पूर्ण वर्षभराच्या ज्या चालू घडामोडी आहेत त्या येणार आहे. याच्या बाहेर तुम्हाला कुठलाही प्रश्न येणार नाही. जवळपास 5 ते 6 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला चालू घडामोडीतूनच येतात. ठीक आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असणार आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते तुम्ही रजिस्टर करू शकता. सोबत आपलं ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आपलं हे जे महावृत्त जे आहे चालू घडामोडीचं विशेष अंक जो आहे तर तो तुम्ही डेली नोट्स त्यामध्ये मिळतील आणि व्हिडिओ पण तुम्हाला मिळत राहतील. आता पुरतं एवढंच थांबतो, भेटूया, राम राम.